राम राम मंडळी, इथं तुम्ही पाहू शकता हा जो प्लॉट आहे तर हा जून महिन्यामध्ये याची इथं लागवड झालेली आहे. आज बऱ्यापैकी लागवड करून आपल्याला 65 ते 70 दिवसाच्या आसपासचा कालावधी इथं झालेला आहे आणि प्लॉटची एकदम कॅनोपी वगैरे तुम्ही पाहू शकता. आणि विशेष म्हणजे सध्याच्या काळात जो माल आहे तर त्याची तोडा इथं चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला झाडावरती जो काही माल आहे तर तो कमी प्रमाणात पाहायला मिळू शकतो. परंतु एकंदरीत जर तुम्ही प्रॉपर प्लॉटची सिच्युएशन जर पाहिली तर ही गौरी या नावाची मिरचीची व्हरायटी आहे. महाराष्ट्रामध्ये जर सध्या विचार केला तर मिरचीला 60 ते 65 रुपयाच्या आसपास जो काही बाजारभाव आहे तर तो इथं भेटलेला आहे. मित्रांनो, मी आज आलेलो आहे शहादा तालुक्यामधील चावडदा या गावामध्ये, जे की सारंगखेडा या गावाच्या शेजारी आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत इथं आपल्यासोबत आज जमलेले आहेत आपले प्रगतशील शेतकरी, जे आपल्या Patil Biotech तंत्रज्ञानाच्या साहाय्याने हे जो काही मिरचीचा प्लॉट आहे तर तो इथं डेव्हलप केलेला आहे. दादा इकडून या. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनसिंग भीमसिंग गिरासे, गाव चावडद.
बरोबर. दादा, आता हा जो प्लॉट आहे तर याची लागवड तुम्ही केव्हा केलेली आहे?
7 जूनला केली.
7 जूनला केली, म्हणजे बऱ्यापैकी आज 65-70 दिवसाच्या आसपासचा कालावधी होऊन गेलेला आहे.
हो हो,
आता तुम्ही मिरची या पिकाची लागवड किती वर्षापासून करता?
मी 2 वर्षापासून करतोय.
2 वर्षापासून मिरची या पिकाची लागवड करता, म्हणजे हे दुसरं वर्ष आहे तुमचं.
हो, दुसरं वर्ष आहे माझं.
आणि आता एक सरासरी किती तोडे झाले अंदाजे हिचे? आता दुसरा तोडा चालू आहे.
हे आता दुसरा तोडा आहे.
किती एकर मिरचीची लागवड केलेली आहे आपण?
मी 3 एकर मिरचीची लागवड केली.
टोटल तुमची जी मिरची आहे तर ती 3 एकराचा प्लॉट आहे तुमचा.
ते हां
आणि पाठीमागच्या वर्षी तुम्ही Patil Biotech तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपला जो प्लॉट आहे तर त्याचं उत्पादन घेतलं होतं.
हो,
लास्ट इयरला किती मिरची होती अंदाजे?
यंदाची का?
नाही, मागच्या वर्षी
मागच्या वर्षी माझी स्वतःची 1.5 एकर होती.
1.5 एकर होती. 1.5 एकरामध्ये किती उत्पादन आलं तुम्हाला एक सरासरी?
1.5 एकरमध्ये मला डिसेंबरपर्यंत मी 200 क्विंटल मिरची काढली सर.
1.5 एकरात 200 क्विंटल मिरची तुम्ही काढली होती, बरोबर.
हां हो,
म्हणजे तिची लागवड पण जूनचीच होती,
हां, 30 जूनची होती लागवड.
30 जूनची लागवड होती आणि डिसेंबर महिन्यापर्यंत तुमचा तो प्लॉट चालू होता.
हां हो
200 क्विंटल तुम्ही 1.5 एकरातून काढलं होतं एक सरासरी उत्पादन.
हो,
आणि हा जो आत्ताचा प्लॉट आहे, आता याचा पहिला तोडा किती झाला तुमचा 3 एकरात?
माझा पहिला तोडा 2.5 क्विंटलचा झाला पहिला.
पहिला तोडा 2.5 क्विंटलचा 3 एकरामध्ये ना.
हो, 3 एकरमध्ये.
आता हे दुसरा तोडा तरी अंदाजे किती होऊ शकतो? आता चालूच आहे,
माझा अंदाज आता दुसरा तोडा माझा 60 ते 70 क्विंटलचा अंदाज आहे माझ्या.
बरोबर. तर एकंदरीत तुम्ही जे Patil Biotech तंत्रज्ञान वापरता, मागच्या वर्षी तुम्ही आपलं तंत्रज्ञान Follow केलं होतं, बरोबर.
हो,
तर तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सांगितलं होतं?
मी तर शेतकरी मित्राला जे मला रिजेक्ट खरं खरं भेटलं ते मी खरं खरं सांगितलं त्यांना, तर त्यांना विश्वास आला, ते माझ्यासोबत ते दुसरे 2-4 शेतकरी जुळले.
हां, बरोबर. आता हां, दुसरे 2-4 शेतकरी आपल्यासोबत, हे 2 नवीन शेतकरी यावर्षी जोडलेले आहेत.
हो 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 हो,
दादा, तुम्ही जो आज यावर्षी तुमचा जो प्लॉट आहे मिरचीचा, तुमचा स्वतःचा पण आहे, बरोबर. आता आपण या दादांच्या शेतामध्ये आलेलो आहे, तर मागच्या वर्षीपेक्षा आणि यावर्षी जे तंत्रज्ञान तुम्ही आत्मसात केलंय तर त्याच्यामध्ये काही बदल वाटतोय का?
हो वाटतं.
बदल वाटतोय, रिझल्ट तुम्हाला वाटतोय चांगला? आणि हा जो एवढा फ्रेश प्लॉट दिसतोय याच्यावरती मित्रांनो जर तुम्ही विशेष करून लक्ष जर दिलं तर मिरचीमध्ये सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तर तो लिपकल व्हायरसचा येतो. पूर्णपणे जे मिरचीचा प्लॉट आहे तर तो आपल्याला कोकडल्यासारखा पाहायला मिळतो. तर हा पूर्ण जो प्लॉट आहे हा इकडं पण पाठीमागं पण हा मिरचीचाच प्लॉट आहे मित्रांनो, याच दादांचा आहे. तुम्हाला या प्लॉटवरती विशेष करून कुठेही आपल्याला जो काही कोकडा रोग आहे किंवा ज्याला व्हायरस तुम्ही म्हणता तर तो व्हायरस दिसत नाही. दादा, याच्या पाठीमागचं कारण काय? तुम्ही कोणत्या औषधांची फवारणी केलेली आहे?
मी त्या आरेना गोडची केलेली.
अरेना गोल्ड तुम्ही फवारणीमध्ये वापरलं होतं, त्याच्यासोबतच जे अरेना चॉकलेट आहे तर ते ड्रीपमधून सोडलं होतं, ते पण स्प्रेमधूनच केलं होतं.
हो, फवारणीमध्ये वापरली. नाही, ते पण तेरेमध्ये केलं. हो,
तर मित्रांनो, जो व्हायरस आहे तर त्याला स्टॉप करण्यासाठी एक अरेना गोल्ड या नावाचं Patil Biotech कंपनीचंच औषध आहे. भरपूर सारे शेतकरी त्याचा वापर करतात. काही शेतकऱ्यांना त्याचा रिझल्ट भेटतो, काही शेतकऱ्यांना त्याचा रिझल्ट भेटत नाही. त्याच्या पाठीमागचे वेगवेगळे कारणं असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला योग्य फवारणीची पद्धत तिथं निवडणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच जर आपण कोणत्याही रोगावरती जर प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे रोग येण्याच्या अगोदरच आपण त्याच्यावरती जर उपाययोजना करत गेलो तर आपल्या पिकावरती तर तो रोग येत नाही.
बरं.
आता विषय काय, जर तुमच्या प्लॉटवरती 70, 80, 90, 100% व्हायरस आलेला असेल तर त्याला स्टॉप करणं थोडं अवघड जातं, कारण पूर्णपणे जी पिकाची इम्युनिटी सिस्टम किंवा स्वतःची जी ताकद असते पिकाची तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु 30-40% जर तुमच्या पिकावरती व्हायरस असेल तर तुम्ही मिरची या पिकासाठी विशेष करून अरेना गोल्ड या औषधाचा 50 मिली प्रति 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापर हा करू शकता. आणि व्हायरस नियंत्रित करायचा असेल तर हे अरेना गोल्ड वापरा. आणि त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जो काही व्हायरस आहे तर तो प्रसारित करणाऱ्या काही किडी असतात, ज्याच्यामध्ये थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, यांसारख्या रस शोषण करणाऱ्या किडीला नियंत्रित करण्यासाठी एखादं चांगलं आपल्याला कीटकनाशक फवारणीमध्ये वापरायचं आहे. तर दादा, तुम्ही यावर्षी आपली जी तंत्रज्ञान आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे मिरची पिकासाठी तर ती वापरून समाधानी आहात का?
हां, समाधान आहे दादा.
आता प्लॉट एकंदरीत तुम्हाला कसं वाटतोय?
व्यवस्थित वाटतंय आतापर्यंत, ते काय मला असं काही वाटलं नाही.
आज अडचणी तर काही आतापर्यंत आल्या नाही.
नाही, नाही आले.
बाकीचं तुमचं अजून कोणते कोणते आपले Patil Biotechचे प्रोडक्ट वापरता तुम्ही?
Patil Biotechचे मी बरेच वस्तू का सगळे मी Patil Biotechचेच वापरते. मी तर कंपनीचे मी आज दिनपर्यंत वापरलेच नाही या 2 वर्षामध्ये मिरचीला.
बरोबर,
दुसरा पिकाला सोडून मिरचीला मी Patil Biotechचेच वापरले.
जे पूर्ण आपलं जे मिरचीचं वेळापत्रक आहे, शेड्यूल आहे, त्या पद्धतीने तुमचं रेग्युलर स्प्रे चालू असतात.
हो हो हो, स्टेप बाय स्टेप जे लागतात ना ते ते हां.
बरोबर, स्टेप बाय स्टेप चालू असतं. शेतकरी मित्रांनो, मिरचीच नाही कोणत्याही पिकाचं लागवडीपासून <clears throat> शेवटपर्यंतचं जे वेळापत्रक आहे तर ते आपण एक बनवलेलं आहे. कोणत्याही पिकाचं जर तुम्हाला वेळापत्रक हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त तुम्ही त्या पिकाचं नाव टाका, तुम्हाला पूर्णपणे त्या पिकाचं जे वेळापत्रक आहे तर ते मोबाईलमध्ये फ्रीमध्ये भेटेल मित्रांनो. त्याच्यासोबतच तुम्हाला तुमच्या पिकाची शेती ज्यावेळेस करता, पिकामध्ये काही अडीअडचणी आल्या तर त्या पिकाचा फोटो व्हिडिओ काढून तुम्ही आम्हाला याच नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते देण्याचा प्रयत्न करू.
तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटलाय मला खाली कमेंट करून सांगा आणि एकंदरीत इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
इतर शेतकरी तर मी हे सांगू दादा, मी स्वतःने अनुभव घेतला, तुम्हाला सोडून मी स्वतःहून अनुभव घेतला, मी शेतकरी आहे स्वतः. त्यांना खरं खरं जे मला रिझल्ट भेटलं मी त्यांना सांगितलं, त्यांना खरं पण पटलं.
बरोबर बरोबर, त्यांनी स्वतः पण यावर्षी स्वतःच्या शेतामध्ये अनुभव घेतला.
हो हो, अनुभव घेतला,
तर एकंदरीत दादा तुम्ही अजून काय सांगाल इतर शेतकरी मित्रांना?
बस म्हणजे एवढंच सांगू इच्छितो की बुवा म्हणजे शेतकऱ्याचं म्हणजे असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं बा ते.
समाधान झालं आहे.
समाधान होणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर इतर मिरची उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.